नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाच्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. बुद्धासारखा मेंदू हे प्रसिद्ध न्यूरोसायकोलॉजिस्ट रिक हॅन्सन यांनी लिहिलेले एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, ज्यामध्ये ते बुद्धांच्या शिकवणी आणि आधुनिक न्यूरोसायन्स यांचा सखोल अभ्यास करून मानवाच्या मनावर याचा कसा प्रभाव पडतो हे उलगडतात. पुस्तकाचे सहलेखक रिचर्ड मेडियस यांचेही या पुस्तकात महत्त्वाचे योगदान आहे. या पुस्तकात मानवी मनाची रचना, तणाव व्यवस्थापन, भावनांचे नियंत्रण आणि ध्यान साधनेच्या महत्त्वावर चर्चा केलेली आहे. बुद्धांचे विचार आणि आधुनिक विज्ञानाच्या माध्यमातून मनाच्या शांतीसाठी काय करता येऊ शकते हे या पुस्तकातून स्पष्ट केलेले आहे. बुद्धाचा मेंदूमध्ये रिक हॅन्सनने आपले मन कसे कार्य करते हे सुद्धा स्पष्ट करणारे नवीनतम न्यूरोसायन्स शोध शेअर केलेले आहेत. या मोफत बुद्धाच्या मेंदूच्या सारांशात आपल्याला पुस्तकातील मुख्य कल्पनांचे विहंगावलोकन मिळणारच आहे, ज्यामध्ये पारंपरिक बौद्ध चिंतनशील पद्धतींचा उपयोग आपली मने जागृत करण्यासाठी आणि सकारात्मक बदल घडवण्यासाठी कसा करता येईल. तर आपले मेंदू एक पॉईंट एक ट्रिलियन पेशींनी बनलेले आहेत, ज्यात शंभर अब्ज न्यूरॉन्स आहेत, जे सतत सिनेप्सेसद्वारे सिग्नल आणि माहिती प्रसारित करत असतात. वैज्ञानिक शोध दर्शवतात की आपले मेंदू आयुष्यभर बदलत राहतात आणि त्याचे अनेक परिणाम आहेत. प्रत्येक विचार आणि भावना ही आपण मानसिक क्रियाकलाप निर्माण करतो, जे आपल्या न्यूरल सर्किट्समधून वाहते आणि प्रक्रियेत आपल्या तंत्रिका संरचनांना आकार देते. आपल्या मानसिक क्रियाकलापांचे व्यवस्थापन करून आपण अधिक आनंद, प्रेम आणि शहाणपणासाठी आपला मेंदू बदलू शकतो आणि आकार देऊ शकतो. आपण सर्व निराशा, तणाव, दुखापत, एकाकीपणा इत्यादी भावनांनी ग्रस्त आहोत. बौद्ध धर्मात दुःख हे तीन विषांपासून येते असे म्हटलेले आहे. लोभ, पुरस्काराचा पाठलाग करणे, द्वेष, धमक्या टाळणे आणि भ्रम. गोष्टी खरोखर कशा आहेत हे खरं तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील समजले आणि पाहिले जाऊ शकते. उत्क्रांती आणि दुःख थोडक्यात मानवजातीने काही विशिष्ट मुकाबला यंत्रणेसह विकसित केलेले आहे, ज्यामध्ये कृत्रिम विभक्तता निर्माण करणे, धोके टाळणे, कमी करून स्थिरता आणि बक्षिसे मिळवणे समाविष्ट आहे. पुस्तकात लेखक हे आपल्या जगण्यासाठी महत्त्वाचे का आहेत हे स्पष्ट करतात, परंतु जग कसे कार्य करते याच्याशी विरोधाभास असू शकतो, कारण सर्व काही एकमेकांशी जोडलेले आहे, सतत बदलत आहे आणि सर्व पुरस्कारांचे समाधान करण्याचा किंवा सर्व धोके कमी करण्याचा कोणताही मार्ग नाही. बुद्धाच्या मेंदूच्या सारांशाच्या आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या कल्पनांचा अधिक तपशीलवार माहिती मिळणारच आहे. मानवामध्ये देखील नकारात्मकता पूर्वाग्रह आहे, कारण आपल्या जगण्यासाठी धमक्या अधिक महत्त्वाच्या आहेत, म्हणून आपण सकारात्मकतेपेक्षा धमक्या आणि नकारात्मक गोष्टींवर अधिक लक्ष केंद्रित करतो. प्रथम आणि द्वितीय डॉट्स माहितीतील अंतर आणि अनिश्चिततेचा सामना करण्यासाठी मेंदू स्वतःची आभासी वास्तविकता देखील तयार करतो, गृहीतके तयार करतो आणि आठवणी किंवा घटनांची पुनर्रचना करतो. आम्हाला दोन स्तरावर वेदना जाणवते, शारीरिक वेदना विरुद्ध भावनिक किंवा मानसिक वेदना. शारीरिक वेदना किंवा प्रथम डॉट्स अपरिहार्य असतात. उदाहरणार्थ, जेव्हा आपण खाली पडतो आणि स्वतःला दुखावतो, तथापि आपण अनेकदा स्वतःवर दुसरे डॉट्स मारतो. उदाहरणार्थ, जेव्हा आपण खाली पडल्याबद्दल स्वतःवर रागवतो. द्वितीय डॉट्स स्वयंप्रेषित आणि पर्यायी आहेत. आमचा संपूर्ण हा व्हिडिओचा सारांश तुम्हाला स्पष्ट करतो की दुःख कसे मूर्त आहे आणि प्रत्यक्षात आपल्या शरीरात तणाव संबंधित हार्मोन्स, वाढलेले हृदयगती इत्यादीच्या रूपात पाहिले जाऊ शकतात. पी एन एस आणि एस एन एस मधील संतुलन दोन महत्त्वाच्या शरीर प्रणाली आहेत ज्याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे सहानुभूतीशील मज्जासंस्था म्हणजे एस एन एस. जेव्हा आपल्याला धोका असतो तेव्हा आपल्या शरीराच्या प्रतिसादासाठी ती मोठ्या प्रमाणात जबाबदार असते. तुमचे शरीर नैसर्गिकरित्या रेड अलर्टमध्ये स्नॅप करते. सिग्नल, रसायने आणि तणाव संबंधित हार्मोन्स आम्हाला पूर्ण सतर्कतेकडे आणण्यासाठी सोडले जातात. त्यामुळे तुम्ही कृतीसाठी तयार आहात. तुमचे दुसरे डॉट्स आम्हाला नेहमी रेड अलर्टवर ठेवतात आणि तुमची शारीरिक आणि मानसिक नुकसान करतात. तेव्हा एक महत्त्वाचे आव्हान असते. दुसरं म्हणजे पॅरासिम्पेथेटिक मज्जासंस्था म्हणजेच पी एन एस ही तुमची सामान्य विश्रांतीची अवस्था आहे. हे तुम्हाला शांत आणि स्पष्ट डोके ठेवण्यास मदत करते आणि चिंतनशील अंतर्दृष्टीला समर्थन करण्यासाठी मन शांत करते. एस एन एस तुमच्या कारच्या प्रवेगकाप्रमाणे आहे, तर पी एन एस ब्रेक्सप्रमाणे आहे. तुम्हाला एकत्र काम करण्यासाठी दोन्ही प्रणालींची आवश्यकता आहे आणि आपण आमच्या संपूर्ण बुद्धाच्या मेंदूच्या या सारांशात आपण सर्व पाहणारच आहोत. आनंद, प्रेम आणि शहाणपणासाठी आपल्या मेंदूला आकार देणे, नकारात्मक विचार, भावना आणि अनुभव व्यवस्थापित करणे किंवा कमी करणे जे दुःखासाठी आपले तंत्रिका मार्ग बळकट करतात आणि सकारात्मक विचार, भावना आणि अनुभवांना प्रोत्साहन देणे किंवा बळकट करणे ही येथे मुख्य कल्पना आहे. आपल्या या सारांशामध्ये आपण आनंद, प्रेम आणि शहाणपण जोपासण्यासाठी विशिष्ट धोरणांना संबोधित करतो. येथे एक सारांश म्हणून आपण काही मुद्दे पाहणार आहोत. आनंद आपल्या नैसर्गिक नकारात्मकतेच्या पूर्वग्रहावर मात करण्यासाठी आपल्याला आनंदी बनवणाऱ्या सकारात्मक अनुभवांना चालना देणे आवश्यक आहे. संपूर्ण बुद्धाच्या मेंदूच्या सारांशात आपण सामायिक करतो की जसे सकारात्मक गोष्टींना अंतर्भूत करण्यासाठी तीन धोरणे म्हणजे तुमचे शरीर आणि मन शांत करण्यासाठी तुमचे पी एन एस कसे उत्तेजित करावे, तुम्ही तुमची भीती कशी शांत करता आणि अतिरिक्त प्रतिक्रिया टाळता, धमक्या, स्वतःला रिचार्ज करण्यासाठी आश्रय कसा घ्यावा, आपल्या प्रेरणा केंद्रांना संरेखित करून आणि ऊर्जा आणि दृढ निश्चयाच्या भावनांना बळकट करून आपले हेतू कसे मजबूत करावे आणि आपण समता का शोधू शकता, म्हणजेच केंद्रित व्हा, तुम्ही त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियांवर प्रतिक्रिया देत नाही. प्रेम. आपल्या सर्वांमध्ये दोन लांडगे आहेत, एक प्रेमाचा आणि एक द्वेषाचा. आम्ही जी लांडगा खायला देतो ते अधिक मजबूत होईल. आणि मुख्य म्हणजे तुमच्या प्रेमाच्या लांडग्याचे पालनपोषण करणे. आपल्या या सारांशामध्ये सहानुभूती, करुणा आणि प्रेमळ दयाळूपणाच्या संकल्पना आणि प्रेमाशी निगडीत रसायने आणणाऱ्या आणि आम्हाला चांगले वाटेल यातील प्रत्येक भावना कशी विकसित करू शकता हे आपण पाहूया. तर शहाणपण, माइंडफुलनेस म्हणजे आपले लक्ष इच्छेनुसार निर्देशित करण्याची क्षमता. तुमच्या मनातून काय वाहते आणि तुम्ही तुमच्या मेंदूला कसा आकार द्याल हे ते ठरवणे. म्हणूनच तुम्ही जितके जास्त सजग असाल तितकेच खरे शहाणपण प्राप्त करण्यासाठी तुम्ही तुमच्या मेंदूला कसा आकार द्याल यावर तुमचे अधिक नियंत्रण असेल. या सारांशामध्ये आम्ही स्पष्ट करतो की तुमचे मन अधिक सजग, लक्ष केंद्रित आणि कमी विचलित करण्यासाठी तुम्ही कसे प्रशिक्षित व्हावे, तुमची जागरूकता आणि उत्तीर्ण मनाच्या वस्तूमध्ये फरक कसा करावा, सुधारण्यासाठी ध्यान कसे वापरावे. पाच म्हणजे एकाग्रतेमागील घटक आणि तुमची माझी किंवा मी ही केवळ एक क्षणभंगूर संकल्पना का आहे ज्याच्याशी तुम्ही अत्यंत संलग्न होऊ नये आणि तुम्ही स्वतःची खोटी भावना कशी आरामात करू शकता. बुद्धाच्या मनाची वैज्ञानिक उकल, न्यूरोप्लॅस्टिसिटी. रिक हॅन्सन यांनी पुस्तकात न्यूरोप्लॅस्टिसिटी या संकल्पनेवर जोर दिला आहे. ही संकल्पना आपल्याला सांगते की आपले मेंदू आणि त्यातील न्यूरल नेटवर्क्स बदलू शकतात. ध्यान, सकारात्मक विचार आणि मानसिक तंत्राच्या माध्यमातून आपण आपल्या मेंदूची रचना बदलू शकतो, ज्यामुळे आपले जीवन अधिक समाधानी होईल. प्राचीन ध्यान साधना आणि तंत्र. पुस्तकात प्राचीन ध्यान साधना आणि तंत्रांचा वापर कसा करावा हे सुद्धा सांगितलेले आहे. या साधनांच्या माध्यमातून आपले मन कसे स्थिर करता येते आणि तणावमुक्त जीवन कसे जगता येते याचे विवरण केलेले आहे. सकारात्मकता आणि तणावमुक्ती. रिक हॅन्सन यांनी आपल्या पुस्तकात सकारात्मकता जोपासण्याचे महत्त्व पटवून दिलेले आहे. तणावमुक्त जीवनासाठी सकारात्मक विचारांचा अवलंब करणे आवश्यक असते. यासाठी काही सरावसुद्धा दिलेले आहेत ज्यामुळे आपली जीवनशैली बदलू शकते. पुस्तकातील काही महत्त्वाचे धडे आहेत जे आता आपण पाहूया. वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. आपल्या वर्तमान काळात लक्ष केंद्रित करून आपण आपले मन अधिक शांतीपूर्ण बनवू शकतो. ध्यानाच्या माध्यमातून आपण आपले विचारांचे निरीक्षण करू शकतो आणि तणाव दूरसुद्धा करू शकतो. दयाळूपणाचे महत्त्व. दयाळूपणा आणि करुणा यांचा आपल्या मेंदूवर सकारात्मक प्रभाव पडतो. आपल्या मनाच्या रचनेत बदल करण्यासाठी आपल्याला इतरांसाठी दयाळूपणा जोपासावा लागतो. यामुळे आपली मानसिकता अधिक मृदू आणि सहनशील बनते. ध्यान आणि शारीरिक आरोग्य. ध्यान केल्याने फक्त मानसिकच नव्हे तर शारीरिक आरोग्यावर देखील सकारात्मक परिणाम होतो. नियमित ध्यान केल्याने तणाव, रक्तदाब आणि अन्य शारीरिक समस्यांमध्ये सुधारणा नक्कीच होते. भावनिक स्थिरता. पुस्तकात भावनांचे संतुलन कसे साधावे यावर सुद्धा भर दिलेला आहे. आपण आपल्या भावनांचे निरीक्षण करून त्यांचे नियंत्रण कसे करायचे हे शिकतो. यामुळे आपले जीवन अधिक समृद्ध होऊ शकते. रिक हॅन्सन यांचे BuddhasBrain हे पुस्तक आपल्याला बुद्धाच्या शिकवणी आणि आधुनिक न्यूरोसायन्स यांच्यातील संबंध उलगडून सांगते. ध्यान साधनेचा आपल्या जीवनात कसा उपयोग करता येतो, तणाव कसा कमी करता येतो आणि मनाची शांती कशी प्राप्त करता येते याचे मार्गदर्शन सुद्धा या पुस्तकात मिळते. हे पुस्तक वाचून आपण आपल्या जीवनात मानसिक, भावनिक आणि शारीरिक स्तरावर सकारात्मक बदल नक्कीच घडवू शकतो. एक डॉट पुरेसा दुखतो त्यावर राहून तुमच्या वेदना आणखी वाढू नका. तुम्ही ऐकलेले एक उत्तम कोट आहे जे बुद्धाला अनेकदा मान्यता दिलेले आहे, परंतु ज्याचे मूळ खरोखरच अज्ञात आहे. हे म्हणजे हे हॅन्सनने पुस्तकात वर्णन केलेल्या कल्पनेचा सारांशामध्ये आहे, जे म्हणते की आपल्याला दोन स्तरावर अस्वस्थता येत असते. पहिल्या स्तराला डॉटने मारल्यासारखे वाटते, हे अचानक दुखणे आहे. उदाहरणार्थ अपघातामुळे तुमच्या पायाचे बोट दाबणे, हॉट प्लेटला स्पर्श करणे, तुमची बाईक क्रॅश होणे, निराशाजनक अपेक्षा, अपयश किंवा नकार अशा प्रकारची वेदना सामान्य आहे. आपल्या सर्वांना आपल्या जीवनात याचा सामना करावा लागतो आणि त्याबद्दल आपण फार काही करू शकत नाही. तथापि बहुतेक वेळा आपण पहिल्या डॉटवर शारीरिक आणि मानसिकरित्या कशी प्रतिक्रिया देतो यावर आधारित दुसरा डॉट स्वतःवर फेकून ते आणखी वाईट बनवतो. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही तुमच्या बाईकला अपघात करता तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला शाप देऊ शकता ज्याने तुमचे दृश्य अवरोधित केले आहे, खराब डांबराला दोष देऊ शकता किंवा तुमची महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्वरित हॉस्पिटलमध्ये जाऊ नका. या सर्वांमुळे तुम्हाला आधीपासून असलेल्या वेदनांमध्ये दुःख वाढते, परंतु ते पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात असते. तुम्हाला यापैकी काहीही करण्याची गरज नाही. त्याऐवजी तुम्ही फक्त वेदना स्वीकारू शकता, तुमच्या जखमा भरून काढण्यासाठी आवश्यक ते करू शकता आणि तुमच्या जीवनात तुम्ही पुढे नक्कीच जाऊ शकता. नव्याण्णव टक्के वेळा दुसरा डॉट पहिल्यापेक्षा खूपच वाईट असतो, कारण पहिला डार्ट गायब झाल्यानंतरही आपण त्यांना फेकत राहतो. उदाहरणार्थ, संपलेल्या नात्याबद्दल अनेक महिने वेड लावून किंवा चाचणी निकालाबद्दल काळजी करून. लाईफ तुमच्यावर पुरेशी डार्ट फेकते आहे, म्हणून स्वतःवर अधिक फेकणे थांबवा. ठीक आहे. दररोज शांततेचा सराव करून शाश्वत उंदीराची शर्यत सोडा. तुम्ही लहान असताना तुमच्या पालकांनी तुम्हाला संयम ठेवण्यास सांगितलेले आहे का? याचाही अर्थ काय? बऱ्याच वेळा आपण ते चुकीच्या संदर्भात वापरतो. जेव्हा लोक ते म्हणतात तेव्हा ते सहसा अपेक्षा करतात की आपण आपल्या भावनांवर कृती करू नये. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्हाला वर्गाच्या मध्यभागी एक ईमेल मिळेल ज्यामध्ये तुम्हाला सांगेल की तुम्हाला ज्या शाळेत जायचे आहे त्या शाळेत तुम्हाला स्वीकारले गेले आहे, तेव्हा तुम्हाला उडी मारून नाचण्याची इच्छा असेल. तुम्ही असे केल्यास तुमचे शिक्षक तुम्हाला कदाचित हे एकत्र ठेवण्यास सांगतील.
जेव्हा आपण निराशेच्या उंबरठ्यावर असतो, काहीतरी वेडे करण्याच्या तयारीत असतो, तेव्हा असेच होते. पण शांत राहण्याचा अर्थ आपल्या भावना लपवणे असा नाही. तेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत राहता आणि तुमच्या भावनांचा अनुभव घेता. त्यांना कायमची प्रतिक्रिया न देता त्यांना आत येऊ द्या. तुमचा विजय नृत्य करणे ठीक आहे. जेव्हा तुम्ही लगेच पुढे काय आहे याचा विचार करायला सुरुवात करता तेव्हाच ते समस्याप्रधान होते. कंपोजर हे सर्किट ब्रेकर आहे. ते तुम्हाला मला याबद्दल चांगले वाटते आणि मला याची आणखी गरज आहे किंवा मला याबद्दल भयंकर वाटते आणि मी हे कायमचे टाळले पाहिजे यामधील संबंध तोडण्याची परवानगी देते. तुम्हाला विशेषतः चांगले किंवा वाईट कधी वाटते हे लक्षात घेऊन आणि नंतर फक्त वीस ते तीस सेकंदासाठी या भावनांसह राहण्यासाठी थोडा वेळ घेऊन तुम्ही खऱ्या संयमाचा सराव करू शकता. हे तुमच्या डोक्यात पुढच्या गोष्टीचा तात्काळ पाठलाग न करता ते जसे आहे तसे ठीक आहे हे मान्य करतानाच तुम्हाला ते बुडू देते. बऱ्याच गोष्टींशी ओळख न करून तुमच्या जीवनातील दुःख कमी करा. बौद्ध भिक्षू आणि फाशीच्या तुरुंगातील कैद्यामध्ये काय साम्य आहे? त्यांनी स्वतःची भावना सोडून दिली. स्पेक्ट्रमच्या दोन्ही टोकांवर अंतिम ज्ञान आणि अपरिहार्य मृत्यू सोडून देणे हे सर्व दुःख शांती, पूर्णता आणि स्वीकृतीने बदलते. पण नंतर पुन्हा स्वतःची तीव्र भावना महत्त्वाची आहे. तुम्हाला स्वतःला आणि आनंदी राहण्याचा तुमचा अधिकार ठामपणे सांगावा लागेल. तुम्ही कोण आहात असे तुम्हाला वाटते ते तुम्हाला जीवनात सातत्य देते आणि तुम्हाला इतर लोकांपासून वेगळे ठेवण्यास मदत करते. तर नाही, सर्व काही सोडून जंगलात एकटे राहणे हा पर्याय नाही. अनेक गोष्टींशी ओळख न करून तुम्हाला फक्त स्वतःची तुमची स्वतःची भावना नियंत्रित करावी लागेल. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही वाक्यात मी किंवा माझे शब्द एखाद्या गोष्टीसह टाकता तेव्हा तुम्ही त्याचे नशीब स्वतःचे बनवता. जगातील प्रत्येक गोष्ट अखेरीस संपुष्टात येत असल्याने गोष्टींबद्दल अति ओळख केल्याने शेवटी तुम्हाला असे वाटते की तुम्हाला खूप नुकसान होत आहे आणि त्यामुळे तुम्ही उदास होऊ शकता. उदाहरणार्थ, तुमच्याकडे टन कपडे, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि भौतिक वस्तू असल्यास तुम्ही माझा लॅपटॉप, माझे स्वेटर, माझा टी व्ही आणि माझे रिमोट कंट्रोल हेलिकॉप्टर असे बरेच काहीतरी म्हणाल. यापैकी पुढे कोणता ब्रेक असला तरीही तुम्हाला पहिल्या डार्टची वेदना जाणवेल. म्हणून तुमच्याकडे जितके जास्त असेल तितके जास्त डार्ट तुमच्या मार्गावर येण्याची शक्यता आहे. कल्पना करा की वीकेंड अव्यवस्थित करण्यासाठी घ्या आणि तुमच्या आधीच्या तुलनेत तीस टक्के कमी असेल. तुमच्या शब्दसंग्रहात मी आणि माझे खूप कमी आहे आणि म्हणूनच तुम्हाला तुमची स्वतःची भावना नियंत्रित करण्यास मदत होईल. मित्रांनो, या पुस्तकातील काही महत्त्वाचे वाक्य आहेत जे आता आपण पाहूया. तुम्ही तुमच्या मनातल्या छोट्या छोट्या गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्या मेंदूमध्ये आणि तुमच्या जगण्याच्या अनुभवामध्ये मोठे बदल होतील. जेव्हा तुम्हाला हे समजते की तुम्हाला चिंताग्रस्त, चिडलेले, त्रासलेले, चाललेले, निळे किंवा अपुरे का वाटते, तेव्हा त्या भावनांचा तुमच्यावर कमी अधिकार असतो. तुमच्या मेंदू आणि शरीरात दुःखाची कारणे स्पष्ट कारणे आहेत, म्हणूनच तुम्ही त्याची कारणे बदलल्यास तुम्हाला खूप कमी त्रास होईल. सकारात्मक अनुभव शांत करण्यासाठी, संतुलित करण्यासाठी आणि नकारात्मक अनुभवांना पुनर्स्थापित करण्यासाठी देखील वापरले जाऊ शकतात. जेव्हा तुमचे लक्ष स्थिर असते तेव्हा तुमचे मन देखील असते. सजग असणे म्हणजे तुमच्या लक्ष्यावर चांगले नियंत्रण असणे. लक्ष हे एका स्पॉटलाईटसारखे आहे आणि ते तुमच्या मनात काय प्रकाश टाकते आणि तुमच्या मेंदूला आकार देते. विरोधाभास म्हणजे तुमचा मी इथे जितका कमी आहे तितका तुम्ही आनंदी आहात. स्वतः गाठलेल्या मुठीप्रमाणे आहे. जेव्हा तुम्ही द्यायला हात उघडता तेव्हा आणखी मूठ उरली नाही, स्वतःची नाही. मित्रांनो, हे पुस्तक त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे ज्यांना मानसिक शांती, तणावमुक्त जीवन आणि सकारात्मकता शोधायची आहे. आधुनिक जीवनशैलीत आव्हानांचा सामना करताना हे पुस्तक एक महत्त्वपूर्ण साधन ठरू शकते. मित्रांनो, हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या नवीन व्हिडिओमध्ये.